तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की तुम्हाला माहिती आहे आपली मांजर म्हणजे मेली, ऑफ झाली. पण ती कसं काय झालं, सर्व काय विषय झालेला तो ते तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. पण असं मला वाटत होतं की ती म्हणजे कुत्र्याने वगैरे मारले, म्हणजे आम्हाला दोघांना वाटत होतं कुत्र्याने वगैरे मारले असावे. पण जे आपले म्हणजे असतात, आता ह्या एक मॅडम आहेत, मला आपल्या फॉलोअर्सपैकीच एकाने सांगितलं होतं, यांच्याबद्दल रेफरन्स दिला होता. हे टेलिपॅथिक ॲनिमल कम्युनिकेटर असतात. म्हणजे त्यांचं कसं असतं माहिती आहे, सुशांत सिंग राजपूत जर तुम्हाला माहिती असेल, त्यांनी सुसाईड केलं होतं, तर त्यांच्याशी सुद्धा असा संवाद साधला गेला होता. त्यात तुम्हाला त्यांचाही आवाज येईल आणि सुशांत सिंग राजपूतचा पण येईल. त्यांनी का सुसाईड केलं काय ते सर्व रिझन त्यांनी सांगितलं होतं. तसंच आपलं प्राण्यांचं पण असतं हे telepathic animal communicator. Animal communicator म्हणजे समजा तुम्ही मुळात ते बोलतात त्यांच्याशी. म्हणजे यावर माझा पण एवढा विश्वास नव्हता, पण त्यांनी जे सांगितलं ना त्यानंतर म्हणजे मला जे वाटत होतं तेच वाटतंय त्यांना पण, आणि तेच सांगितलं आहे. बस आता ऐकूया. ही <laughs> हिला असं झालंय की भाई काय झालंय मला सांगा, काय झालंय काय. आता थोडी ठीक आहे, पहिले एक दोन दिवस जाम हाहाकार केला हिने. आणि स्वतःची आई रडली तेव्हा पण एवढी रडली नसेल तेवढी ती रडली होती. आता आपण ऐकूया. पहिलं मी तुम्हाला दाखवतो हे कोणी पाठवलं आहे काय ते. टेलिपॅथिक ॲनिमल कम्युनिकेटर असं आहेत, त्यांचं नाव आहे नूतन कुलकर्णी, पुण्याच्या आहेत त्या. त्यांनी संवाद साधला होता. म्हणजे त्यांनी आधी आपल्याकडून माहिती मागितली होती माऊबद्दल. त्यांनी फर्स्ट तर तिचा फोटो ज्यात ती पूर्ण दिसते, त्यानंतर तिला आपण कोणत्या नावाने बोलवायचो, तिचं खरं नाव म्हणजे तिला आम्ही टीना करून आधी स्टार्टिंगला आणलं तेव्हा बोलवायचो, नंतर आईने तिला स्वामिनी नाव ठेवलं, ते सगळं सांगितलं. नंतर आपण कुठे राहतो ते सांगावं लागतं. त्यानंतर <clears throat> तुमचं नाव, म्हणजे मी माझं पण नाव सांगितलेलं आणि आईचं पण नाव सांगितलेलं. तर त्यांनी त्यानंतर म्हणजे त्यांना मी काय सांगितलं नव्हतं की त्यांनी मला विचारलं पण नाही की तुम्हाला कोणावर संशय आहे का, की कसं काय झालं होतं काय. त्यांनी फक्त मला विचारलं होतं, ते मी त्यांना सांगितलं बस. आणि त्यानंतर त्यांनी जे मला पाठवलं ना ते ऐकून मी पण शॉक झालो, भाई ऐसा भी कोई कर सकता है क्या. आता आपण ऐकूया ते. <laughs> हिला मी आधीच सांगितलं आहे आणि तिने मला स्ट्रिक्टली सांगितलं आहे त्या ताईने की आईला म्हणजे तिची एवढी आठवण नको काढायला सांगू, कारण तिला जाता येणार नाही, ते जे व्हायचं ते झालंच आहे, त्याला आपण नाही बदलू शकत आहे, पण आईला थोडं सावरायला सांग. हेच मी तिला सांगितलं आहे, तुम्ही पण जरा सांगा. वन साईड रडत असते, वन साईड. आता आपण ऐकूया ते. रेकॉर्डिंग आहे त्यांची तीन मिनिटाची. हां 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 तीन मिनटं अठरा सेकंद. ऐकायचे, रडायचं नाही आधीच सांगतोय.
हो. नाही नाही.
रडलीस तर बंद करून टाकणार व्हिडिओ.
नाही. रडायला पाहिजे त्याला असं ऐकल्यावर.
व्हायच रडा घेतलंच जीव होतो ना शेवटी. ऐकूया चला. तर मित्रांनो आता आपण चालू करूया व्हिडिओ, ऑडिओ ऑडिओ सॉरी, ऐकूया चला.
स्वामिनी सोबत बोलणं झालं माझं. अ, तिची दोन नावं आहेत असं मला सांगितलं होतं. पण अ, तिला मी विचारलं की तुला कुठल्या नावानं हाक मारू दे, तर तिला स्वामिनीच नाव आवडतं असं म्हणली ती. अ, आणि अ, आत्ता नुकत्याच तिच्यासोबत दुर्दैवी घटना झाली, तर ते फिलिंग तिचं अजून गेलेलं नाहीये. म्हणजे ओटीपोटात तिच्या खूप दुखतंय आणि अ, घाबरलेली नाहीये ती, अ, दुःखात आहे. म्हणजे ऍक्च्युली आपण असं म्हणू शकतो की ती रडतीये, जो काही तिला दुखलंय, त्रास झालाय, आणि शॉकमध्ये आहे की अचानक हे असं किंवा हे आपल्यासोबत असं कसं होऊ शकलं असं थोडंसं. कारण अ, छान तिचं हे आहे म्हणजे अं, अजून ती आनंदानं जगत होती, म्हणजे अजून जगली असती, खुश झाली असती, खुशीत राहिली असती, तर तेही तिला दुःख आहे अचानक जावं लागलं ह्याचं. आणि अ, दोन गोष्टी दाखवल्या तिने. एक तर तिने एक व्यक्ती दाखवली, अ, थोडंसं ॲव्हरेज हाईट असलेलं मेल पर्सन आणि अ, बनियन घातलेले, लुंगी घातलेली आणि अ, थोडासा सावळा रंग, अ, थोडंसं हेल्थ जास्त, अ, तर अ, थोडं म्हणजे आपण जाड म्हणू किंवा पोट सुकलेलं असतं तसं पर्सनॅलिटी दाखवली. आणि अ, दोन ते तीन कुत्री होती आसपास. तर अ, हिला नेमकं काय झालं, म्हणजे कुत्र्यांनी अटॅक केला की काय झालं ते ती आत्ता सांगू शकत नाहीये. पण अ, थोडंसं शॉकमध्ये आहे. जे अनएक्सपेक्टेड होतं, तिला अपेक्षित नव्हतं ते तिच्या बरोबर घडलं. अ, तर ह्या दोन गोष्टी तिनं दाखवल्यात. आणि आईला सोडून गेलीये ह्याचं तिला दुःख होतंय स्वतःला. आईच्या आठवणी तिच्या डोक्यात आहेत, तर त्या तिच्यात जात नाहीयेत. आणि अ, घरात जर तिची सारखी आठवण काढून दुःख केलं आणि रडलं तर तिला थोडा पुढच्या प्रवासाला त्याचा त्रास होत असतो. आता तिचा प्रवास तर संपलाय, म्हणजे आयुष्य संपलंय तिचं, पण ह्याच्या पुढचा प्रवास तिला करायचाय, तर तो व्यवस्थित व्हावा म्हणून तिला मनापासून आईंनी परमिशन द्यावी की अ, तू पुढं जा म्हणून, म्हणजे तिचा पुढचा प्रवास जो आहे तो चांगला होईल. बाकी काय, हो, अजून एक गोष्ट ती सांगत होती की मी खूप सुंदर आहे. <laughs> म्हणजे तिला कल्पना होती की ती खूप गोड दिसते आणि सगळेजण त्यासाठी तिचं कौतुक करतात. ती स्पेशल आहे हे तिला नक्कीच माहित होतं. आणि तुमच्या घरामध्ये एकदम छान आनंदात होती ती. तुमच्या सगळ्यांबद्दल चांगल्या आहेत तिच्या आठवणी.
समजलं? जीव आहे, होती आणि राहणार. आणि भावांनो, ज्यांनी कोणी हे केलंय म्हणजे आपण एक म्हणजे आपल्या रडू नकोस आता, रडते रडलेली तुम्हाला दाखवायला आवडत नाही, रडत राहते नुसती. आता काय झालं ते झालं. जीवन मरणाचा फेरा हा आपल्या देवाच्या हातातही नसतो, माहिती आहे ना? देऊळबंद पिक्चर बघितलंयस ना?
बघितलं.
हा बस एवढंच होतं, हेच तुम्हाला ऐकवायचं होतं. कारण हे मी सगळं काय करतोय माहिती आहे, ह्याच्यात काय मला पिक्चर नाही बनवायचा आहे, पण जेवढं हिचं प्रेम होतं ना, जेवढं माझं, आपलं सर्वांचं जेवढं प्रेम होतं ना, तेवढंच हे जे आपले फॉलोअर आहेत ना त्यांच्या सगळ्यांचं प्रेम होतं. एवढे मेसेज, एवढे कॉल येत आहेत ना भाई, काय सांगू. प्रत्येकाचा जीव होता, प्रत्येकाचा. मी पण एवढा कुत्र्या मांजरांचं एवढं काय नाही, पण भाई विषय एकदम टॉप लेवलचा. माणसाचं कसं बाळ असतं तसंच कुत्र्या मांजरांना सुद्धा देखील वाढवतात ते लोक. आणि आमच्या घरात पण सेम तसं होतं आणि हे सर्व झालंय भाई. काय सांगू आता, आता बोलायसारखं काय आहे नाही, जे आहे ते तुम्हाला दाखवलं. तर बघू पुढे काय होतंय. स्वामींच्या चरणाशी सर्व ठेवलेलं आहे आपण. आपल्याकडे प्रॉपर पुरावा नाही की भाई हां हे असं असं झालंय, कारण आपल्याकडे सी सी टी व्ही पण नाही आहे, आपण चाळीत राहतो, त्याच्यामुळे थोडा सीन आहे. बघूया आता कसं काय ते. आणि काय बोलली ते ऐकलंस ना?
हो, ऐकलं.
ती खूप गोड होती, तुझ्यापेक्षा भारी दिसायची ती, माहिती आहे ना?
सगळ्यांचीच आवडती होती ती, कारण तिचे डोळे जसे बोलके होते ना, त्याच्यामुळे ती जास्त आवडायची.
हां हां मांजरवाल्या काकी रडायचं नाही तिची आठवण काढून, नाही तर मग परत येतला भूत, येतं भूत बनून बसतला मग तुझ्या त्या खांद्यावर बसान राहतला असा. <laughs>
चालेल.
चला मित्रांनो, एवढंच होतं. जीव आहे आणि जीव राहणार. बांधील.